मी स्वतः संस्था स्थापनेपासून सभासद आहे आणि त्याचं बेनिफिट मला दर महिन्याला तीस अंडी आणि दोन पक्षी मला मिळत होते. मी एका सर्वसामान्य कुटुंबातून आहे, धनगर समाजाचा असून मला घोडगे साहेबांनी तिथं सभासद करून मला दर महिन्याला तीस अंडी दोन पक्षी वर्षाला मिळत होते. त्या अंडी आमच्या घरातील आमचे पै पाहुणे खाऊन तृप्त व्हायचे आणि दोन हजार पाचपर्यंत आम्हाला पक्षी आणि अंडी मिळत होते. त्याच्यानंतर आमचे पै पाहुणे देखील म्हणायला लागले, तुझं कोंबडी आणि अंडी कुठं आहेत, ते आम्हाला मिळ आम्हालाच मिळाले नाही, तुम्हाला कुठले देऊ. ह्या पद्धतीनं त्यांना मी सांगितलं आणि तधीपासून आजपर्यंत वीस वर्षात आम्हाला अंडी आणि कोंबडी मिळालेलं नाही. दरवर्षी जनरल मिटिंगला देखील आम्हाला बोलवलं नाही, नोटीस आली नाही, काही नाही. आणि इलेक्शन लागल्यानंतर आता मला एका सर्वसामान्य कुटुंबातील म्हणून होडगे सभाने आपल्या पॅनेलमध्ये माझ्या धनगर समाजाच्या वतीनं मला प्रतिनिधित्व दिले.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.